आता आपण चाललोय गणपतीच्या बाप्पासाठी. आपल्याला स्टॅपलर पाहिजे, स्टॅपलर आणण्यासाठी चाललोय. आता निघूया स्टॅपलर आणण्यासाठी. तर चला, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाची तयारी चालू झालेली आहे आपली आता. आता आपण चाललोय स्टॅपलर आणायला. वरती पडदे मारायचे आहेत, त्याच्यामुळे आता स्टॅपलर नाही, त्याच्यासाठी स्टॅपलर आणायला जाऊया. घराची साफसफाई तर चालू आहे अजून. बाप्पा लवकरच येत आहेत, फक्त 6 दिवस आहेत. 6 दिवसात आपल्याला सगळं कंप्लीट करायचं आहे. अजून मकर पण बनवायचं आहे. तर हा ब्लॉग रेडी राहील. आजची तारीख 1 आणि ह्याची आत्तापासूनच रेडी केलं आहे, कारण की 7 दिवस बाकी आहेत. तर आता जाऊया आपण पटापट. हाच एक पूर्ण ब्लॉगमध्येच तुम्हाला भेटेल. चला जाऊया आता आपण स्टॅपनर आणायला सुरू केलं आपण. तर हा एवढा लावलेला आहे आपण, अजून लावायचे ते इथं काढलेले आहेत पडदे. आणि एपो हा आपल्या इथला साफसफाई पण चालू आहे. इथपर्यंत लावायचं आपल्याला, कंप्लीट करून टाकायचं आज, कारण की नंतर आपल्याला टाईम नाही भेटणार. त्यामुळे आत्ताच सुरू केलं पटकन. एकटाच लावतोय. स्टॅपनर इकडे आणलाय आपण आणि पटापट आपण रेडी करूया सगळं आता. तर चला, आता कंप्लीट आपलं स्टार्टिंग झालेलं आहे. आपण हा आधीपासूनच केलेला. तर आता आपण हे मेंढ दादा पण आलेला आहे मस्तपैकी. आता सजावट करायला सुरू करूया. ग्रीन नेट आपण आणलाय, आता सजावट करूया पटकन. तो मी नव्हतोच, पप्पा होते, त्याच्यामुळे पप्पानी केले. आता हा आपला आहे, थोडासा करायचा आहे आपला सजावट बिजावट. आणि सगळं सामान आलेलं आहे आपला, हे इथे पण आहेत. आणि सगळं आपण आता कंप्लीट करू पटापट. हा असा प्रकारे दिसतोय. हा सेटअप सगळा पप्पानी केलेला आहे. फक्त आता आपल्याला सजावट करायची आहे सगळी. तर आपण दादा पण आला, आता पटकन करूया रेडी. पाठीमागं पट्टी पाहिजे, त्यासाठी पट्टी आणायला गेलेत पप्पा.
झाडू दे.
झाडू दे, झाडू दे त्याला.
टाकला तिथं.
हा?
वरती तर तो व्हाईट वाला पडला येईल वरच्या साईडला, तो प्लेन येईल. त्याच्यामुळे आपल्याला
झाडूवाली आली, झाडूवाली. तर रेडी झाला आपला आता. आता वरती फक्त चादर टाकायची आहे, वरती पडदा मारायचा आहे. झाडू इथं काढतो जरा खाली मळेल म्हणून. आता पूर्ण इकडनं पण पॅक आहे, तिकडनं बॅकग्राऊंड मस्तपैकी झालाय बघा, एक नंबर ग्रीनरी. इथं झाडू करतोय हा पटापट. ओल्या बघतोय बघ त्या फॉर्मला.
कशाला?
अरे ते गुच्छे बांधायचे ना, गुच्छे, हा त्याच्यासाठी ते.
कुठं बांधलं?
हे इथं इथं असा ठोका, इथं साईडला त्या चुन्या.
ठीक आहे.
मम्मी ठीक आहे ना?
हम्म?
हा मम्मी.
म्हणजे काय होती असं आहे ना
असं घ्यायचं. Finally ready.
जर आणखी पुढं पुढं का नाही घेतलं?
नाही, आपला पाठ मोठा
ट्रॅक्टर आमचा.
समय दिसायला पाहिजे आपल्याला. हा तू एवढा केलास तेव्हा तुला इतकी समय दिसेल. तो जर इथं आला मग तो हा एवढाच येईल, समय कशी दिसेल? कल्ला चालला मला तुला.
नंतर मला नेसताना येईल.
काय लागल?
काय कापायला लागेल ते?
नाही तू जाणार, तू जातेस ना तिकडे बाजारात?
कशाला कापतेस?
वर कशी आणशील तू?
हा, मग कापायला लागेल मग आजच.
खालून पण आहे ना अटॅच.
हा, तर आता आपला थोडंसं झालं, एक साईड झाली, आता वाजलेले आहेत 2. आता जेवूया आपण पटकन. तर खूप हार्ड गेलं आपल्याला करायला, कारण की त्या निऱ्या काढायच्या त्या आपल्याला जमत नाहीत. आपण कसं कसं केलंय कंप्लीट. तर आता ह्या साईडचं झालं, ह्या साईडचं राहिलंय फक्त. आता जेवूया पटकन, जेवण तर वाढलं इथे आणि लगेच करायला घेऊया. इथे ह्या साईडची बाजू राहिली फक्त, ह्या साईडची बाजू ओके डन झाली आहे. ह्या साईडची आणि वरती वरती पण मारायचं आणि लाईटिंग विटिंग सुरू करू आपण. आता रेडी, पटकन जेवून घेऊया आणि जेवून झाल्यावर आपण डायरेक्ट लगेच कामाला सुरुवात. तर आता आपला कंप्लीट झालेला आहे. ह्या साईडनी तर पुरा पॅक झाला आहे, मस्तपैकी आपण लावून घेतलाय. ह्या साईडनी पण पॅक झालाय पूर्ण. आतना थोडंसं आतना हे चालू आहे, झिलमिल चालू आहे थोडीशी अशी लावायची. आणि ह्या साईडनी वरनं ते जॉईन करायचं आहे. तर तो डिफिकल्ट आहे एक, की तो हे लावल्यावर असं हा असं खाली लोंबतोय, जरा असं लोंबतोय, त्याच्यामुळे थोडा डिफिकल्ट होतोय आपल्यासाठी लावण्यासाठी. तर आता वरनं तार मारूया आपण आणि मग करूया. आणि इथं स्वीटी बसलेली आहे. ए ए ए पूर्ण कचरा इकडे तिकडे झालेला आहे सगळा. त्यानंतर आपण आवरू आता. आणि ह्याच्या आतना सोडायचे आहे, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतोय, तर डबल काम करायला लागणार आहे आपल्याला. तर हा ओपन करून आणि त्याच्या आतना टाकायचे आपल्याला. तर तेच काम चालू आहे आणि लवकरात लवकर होईल. तर आपण जाऊया, आपल्याला आता जेवलो आपण आणि मस्तपैकी आता जाऊया आपण जरा कामावर. आणि 2 वाजेपर्यंत तरी होईलच, आपण येऊ लगेच. गणपती बाप्पा आणून त्याची थोडीशी व्हिडिओ टाकतील. मी नसणार आहे, आणखी मी असणार आहे कामावर. तर बघूया आता हे आणखीन ते. तो फायनली आपले बाप्पा पण आलेले आहेत, सगळे झोपलेले आहेत. त्यामुळे आता आपण लाईटिंग बिटिंग दाखवूया सगळी. सगळे झोपले म्हणून स्लोमध्ये बोलते. तर चला आता लाईटी लावूया. 3 2 1 गो. पूर्ण लाईटिंग झालेली आहे आता आपली पूर्ण. आता तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघा आता. या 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 या.
गणपती बाप्पा
मोरया.
टेकून घासून.